नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ईश्वरी आतमध्ये येते आणि ती सगळ्यांसाठी बनवलेलं दूध चाकून बघते. ईश्वरी म्हणते, हे दूध तर व्यवस्थित आहे, मग मला ते दूध असं कडू का लागलं होतं? जाऊ देत, आता बायका येतील, त्यांच्यासाठी दूध व्यवस्थित तयार करून ठेवते. ईश्वरी तयारी करत असते. वल्लरी लावण्या लांबून तिला बघत असतात. लावण्य म्हणते, हिला अजून झोप काय येत नाहीये? वल्लरी म्हणते, हो ना, आतापर्यंत झोप यायला हवी होती, पण ठीक आहे, येईल तिला झोप. थोड्या वेळाने ईश्वरी बाहेर हॉलमध्ये उभी असते, जागरण करत असते आणि तेवढ्या तिथे काही बायका येतात. ईश्वरी त्या सगळ्यांचं स्वागत करते. राकेश जागा असतो, सगळे झोपायची तो वाट बघत असतो आणि त्याचं लक्ष ईश्वरीवरतीच असतं. ईश्वरी सगळ्या बायकांची गप्पा मारत असते आणि वल्लरी लावण्या तिथे येतात. वल्लरी म्हणते, ईश्वरी जा आणि सगळ्यांसाठी मसाला दूध घेऊन ये. ईश्वरी मसाला दूध आणायला जाते. इकडे वल्लरी लावण्याला म्हणते, लावण्या हळदी कुंकू लाव. लावण्या सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावणार असते. त्या बायका म्हणतात, अहो ही कशी काय हळदी कुंकू लावू शकते, हिचं तर लग्न पण झालं नाहीये. वल्लरी म्हणते, हो ही लावण्या आहे, खूप सुंदर आहे आणि हे बघा आज हळदी कुंकू लावण्याचा दिवस आहे, कोजागिरी पौर्णिमा आहे, लक्ष्मी कुठल्या रूपाने येईल सांगता येत नाही आणि त्यामुळे तुम्ही हिच्याकडून लावून घ्या. लावण्या त्या बायकांना हळदी कुंकू लावायला घेते आणि वल्लरी ते सगळं काही शूट करत असते. राकेश लपूनच सगळं काही बघत असतो. राकेश मनात म्हणतो, अर्णव कुठेच दिसत नाहीये, जाऊ दे, बरं झालं झोपला वाटतं तो आता. या बायका पण आहेत ना, खूप उशीर झालाय, अजून का निघत नाहीयेत? आटपा पटकन आणि निघा. आजची रात्र मला माझ्या इंदुरी जिलेबी सोबत घालवायची. आज काही जरी झालं तरी फक्त ईश्वरी आणि मी. राकेश बाहेर बघत असतो आणि अर्णव त्याच्या मागेच उभा असतो. अर्णवचं सगळं लक्ष राकेशवरती असतं. वल्लरी लावण्याला सगळ्यांना हळदी कुंकू लावायला सांगते. लावण्या सगळ्यांना हळदी कुंकू लावते आणि वल्लरी लावण्यासोबत त्या बायकांचेही फोटो काढते. तेवढ्यात ईश्वरी तिथे मसाला दूध घेऊन येते. ईश्वरी म्हणते, हळदी कुंकू लावून झालं का? हरकत नाही, मी लावते. ईश्वरी सगळ्यांना हळदी कुंकू लावते. वल्लरी मनात म्हणते, आता काहीच प्रॉब्लेम नाही, आमचं काम तर झालंय, जे फोटो हवे होते ते मिळाले आता. ईश्वरी सगळ्यांना हळदी कुंकू लावते आणि मसाला दूध देते. तर थोड्या वेळाने राकेश इथे किचन मध्ये बसलेला असतो आणि त्याला खूप झोप येत असते. राकेश मनात विचार करतो की आज मला इतकी झोप काय येते, एवढी गुंगी काय येते. तेवढ्यात तिथे वल्लरी येते. वल्लरी म्हणते, जावई बापू, अहो किती झोप येते तुम्हाला.
जा आणि झोपा ना. राकेश म्हणतो, मी जर झोपलं तर माझ्या इंदोरी जिलेबीचं काय? वल्लरी म्हणते, इंदोरी जिलेबी? अहो काय बोलताय तुम्ही, इंदोरी जिलेबी वगैरे काही आणली नव्हती आपल्या इथे. आज मसाला दूध असतं आणि ते पिलं होतं तुम्ही. राकेश म्हणतो, नाही ते जरा झोपेमध्ये होतोय, बडबडतोय मी. वल्लरी म्हणते, एवढी झोप आली तुम्हाला धड बसता पण येत नाहीये, जा झोपा का मी तुम्हाला रूम पर्यंत सोडू? राकेश म्हणतो, नाही नाही जातो मी, तुम्ही पण जा. राकेश आपल्या रूम पर्यंत जातो. राकेश मनात म्हणतो, या अर्णवने तर काही केलं नसेल ना मला झोप यावी म्हणून, काहीतरी गडबड नक्कीच आहे. तर अर्णव राकेशकडे बघत असतो. अर्णव मनात म्हणतो, हा राकेश तर झोपायला गेलाय, पण याचं काहीच सांगता येत नाही, जागं राहायला हवं. अर्णव राकेशवरती लक्ष ठेवून असतो. तर इकडे ईश्वरी हॉलमध्ये असते आणि लावण्य तिच्याकडे येते. लावण्य म्हणते, झोप येते तर झोप ना, आणि तसंही तुझं नशीब तर झोपलेलंच आहे, या घरात फार दिवस टिकणार नाहीयेस तू. ईश्वरी म्हणते, मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये आता. लावण्य म्हणते, मग जा झोप जा, तसंही देवीचा आशीर्वाद तुला नाही तर मला मिळणार. ईश्वरी म्हणते, देवीचा आशीर्वाद ज्यांना मिळायचा असतो ना त्यांना मिळतोच तो, आणि हळदी कुंकवाला आलेल्या बायकांना मला तसंच पाठवायचं नाहीये. माझ्या सासूबाईंनी जी प्रथा चालू केली ती मला पुढे कंटिन्यू करायची आणि हे माझं कर्तव्य आहे, कारण मी या घरची सून आहे ना. लावण्य म्हणते, नाही या इथे करेक्शन कर, कुणाचीही इच्छा नसताना बळजबरीने झालेली सून आहेस तू. ईश्वरी म्हणते, चांगल्या मनाने काहीही केलं ना तर त्याचं फळ आणि आशीर्वाद हा मिळतोच, फक्त मन आणि इरादा दोन्ही स्वच्छ असलं पाहिजे. आणि thank you so much, तुमच्याशी बोलल्यामुळे का होईना माझी झोप उडाली आता. लावण्य चिडचिड करते आणि तिथून निघून जाते. ईश्वरीला खूप झोप येत असते. ईश्वरी मनात म्हणते, हे काय चाललंय, आज मला एवढी झोप काय येतेय? ईश्वरी जागा राहण्याचा प्रयत्न करत असते. ती जरा मारत असते आणि अर्णव तिच्यासाठी कॉफी घेऊन येतो. ईश्वरी विचारते, तुम्ही इथे आणि कॉफी, तुम्ही तर किचन मध्ये पण आला नाहीत, मग कॉफी कुठे बनवली? अर्णव म्हणतो, मिस इंदोर, आपल्या रूम मध्ये कॉफीचं एक छोटंसं मशीन आहे, तिथूनच बनवले, घे आता ही कॉफी. वल्लरी लावण्य लांबून हे सगळं काही बघत असतात. ईश्वरी म्हणते, नाही सर, मी कॉफी नाही घेत आणि बिना दुधाची तर अजिबातच घेत नाही. अर्णव म्हणतो, ब्लॅक कॉफी घेतलं की ब्रेन अलर्ट राहतं, घे पटकन आता कॉफी. ईश्वरी नाही नाही म्हणत असते. अर्णव तिला बळजबरीने कॉफी घ्यायला लावतो. ईश्वरी ती कॉफी थोडीशी घेऊन बघते आणि म्हणते, सर खूप कडू आहे ही कॉफी, मला नाही घेता येणार.
नकोय मला. अर्णव म्हणतो, मग ठीक आहे, मग तुला जागा ठेवण्यासाठी मला दुसरं काहीतरी करावं लागेल. ईश्वरी विचारते, म्हणजे तुम्ही काय करणार आहात? अर्णव ईश्वरीला बाहेर घेऊन जातो आणि स्पीकरवर मोठ्या आवाजात गाणे लावतो. ईश्वरीची झोप उडवण्यासाठी अर्णव तिच्यासोबत डान्स करतो. वल्लरीला ते काही सहन होत नाही. वल्लरी लावण्या आतमध्ये निघून जातात. गाणं संपतं आणि ईश्वरी अर्णव लांब होतात. ईश्वरी म्हणते, छान आ, मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की मी तुमच्यासोबत डान्स करेल. अर्णव सर मस्त नाचवता मला तुम्ही स्वतःच्या तालावर. आता मी झोपेत वगैरे नाहीये, आता माझी झोप पूर्णपणे उडाली. आणि अर्णव सर आता तुम्ही जे काही केलं ना त्याला शुद्ध वेडेपणा म्हणतात. अर्णव म्हणतो, तुझ्यासारख्या वेड्या मुलीसोबत राहताना माझं अजून दुसरं काय होणार आहे? दोघं खळखळून हसतात आणि एकमेकांकडे बघतात. तर इकडे लावण्या तनतनच आतमध्ये येत असते आणि वल्लरी तिला थांबवायचा प्रयत्न करते. लावण्या मोठ्याने ओरडते आणि म्हणते, मी का आली इथे? हे सगळे यांचा डान्स बघायला आली का इथे? हाच तुझा राग आहे ना, तो वाया घालवू नको, हा जरा सांभाळून ठेव आणि या रागाला स्वतःचं शस्त्र बनव. लावण्य म्हणते, माय फूट. वल्लरी म्हणते, हा जो तुला त्रास होतोय ना त्याच्यात दहा पट त्रास त्या ईश्वरीला द्यायचाय. हे बघ, कधी ना कधी अर्णव तुझा होणार आहे, मग तेव्हा घे या सगळ्याचा बदला, सगळं सुरळीत होणार आहे. तर इकडे ईश्वरी अर्णव दोघेही आतमध्ये येतात. ईश्वरी मनात म्हणते, सर माझ्यासाठी का जागे असतील, विचारू का यांना? ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्ही माझ्यासाठी का जागे राहिलात? अर्णव म्हणतो, पुन्हा तेच, अगं का विचारतेस, मी जागा राहिलो बास ना. ईश्वरी म्हणते, नाही पण मला उत्तर ऐकायचे. अर्णव म्हणतो, मिस इंदोर अगं आता तुझी झोप उडाली म्हणून बडबड ऑन झाली का? अगं जरा कौतुक तरी कर ना माझं, माझ्यामुळे जागी राहू शकलीस तू. ईश्वरी म्हणते, काही नाही या, तुम्ही जर गाणी लावली नसती ना तर मी माझ्या मोबाईलवरती गाणी लावली असती. अर्णव विचारतो, आणि कुणासोबत नाचली असतीस, मोबाईल सोबत का? ईश्वरी जांभया देत असते आणि अर्णव तिच्याकडे बघत असतो. ईश्वरी म्हणते, मला झोप नाही आली अजिबात नाही, मी एकदम फ्रेश आहे. अर्णव म्हणतो, मिस इंदोर आपण एक काम करू, तुझ्या आवडीचं ज्याने तुझी झोप उडेल. ईश्वरी विचारते, काय? थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी हॉलमध्ये पणत्या लावतात. अर्णव ईश्वरीला जागा ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. वल्लरी लावण्य लांबून बघत असतात. ईश्वरीला झोप लागत असते. अर्णव म्हणतो, मिस इंदोर काही तास बाकी आहेत, झोपायचं नाहीये आता. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ईश्वरी अर्णवला म्हणते, सर तुम्ही झोपायला जा, मी जागे राहते. अर्णव वरती जातो आणि ईश्वरीला कधी झोप लागते तिचं तिलाच कळत नाही. ईश्वरी झोपल्यानंतर लावण्या वल्लरी आजींना घेऊन येतात.
वल्लरी म्हणते, बघताय नाही अहो, ही जबरदस्तीची सुनबाई कशी झोपली आहे. व्रताच्या नावाने काय करते ते बघताय ना तुम्ही. लावण्य ईश्वरीला उठवते. आजी म्हणतात, तुला जर हे व्रत झेपणारच नव्हतं मग कशाला हे व्रत हातात घेतलंस? करायचं नव्हतंच ना. वल्लरी म्हणते, ही अशीच आहे, हिला काही जमत नाहीये. रात्रभर हिने झोपा काढल्यात, आम्ही बघितले. ईश्वरी स्वतःला सिद्ध करण्याचा खूप प्रयत्न करते, पण कुणीच ऐकायला तयार नसतं.